आश्चर्यकारक वाढ कोथिंबीर परिसरात कुतूहलाचा विषय. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील कुसुंबा येथील प्रयोगशील शेतकरी व महाराष्ट्र राज्य कृषीरत्न पुरस्कार प्राप्त प्रगतशील शेतकरी गणेश चौधरी यांनी शेतातील सेंद्रिय निविष्ठांच्या माध्यमातून कोथिंबीरची लागवड केली आणि आश्चर्यकारक वाढ या कोथिंबीरची आल्यानं या परिसरामध्ये शेतकऱ्यांमध्ये हा चर्चेचा व कुतूहलाचा विषय ठरलाय.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. टरबूजच्या सनबर्निंगच्या चट्ट्या पडण्याच्या संदर्भात आपण एक जुगाडू प्रयोग केला आहे. आपण टरबूजला वर्तमान पेपरच्या साहाय्याने आपण मल्चिंग करण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून आपल्या टरबूजला उन्हाचा त्रास होऊ नये आणि त्या माध्यमातून सनबर्निंगचा धोका हा आपल्या टरबूज पिकाला जाणवू नये.
शेतकरी नेहमी शेतीचं उत्पन्न कमी येत असल्याचं बोलत असतात, परंतु याला अपवाद हे धुळे तालुक्यातील कुटुंबातील शेतकरीनं उलट करून दाखवलं. तसेच कलिंगडचे संगोपन, संरक्षण, आच्छादन आणि निगा कशी राखावी यासाठी या बाबतीतही प्रयोग केले.
यासाठी आपण टरबूज पिकाला पेपरच्या साहाय्याने जुगाडू प्रयोग केला आहे, जेणेकरून आपल्या फळाला उन्हाचा चट्टा बसू नये आणि फळाची क्वालिटी ही खराब होऊ नये.
एकना अनेक उपक्रमशीलपणे ते शेती उत्पन्न अधिक वाढावी म्हणून प्रयत्नशील असतात. तसेच शेतीत रात्रीच्या वेळी हिंस्र प्राणीपासून संरक्षणासाठी त्यांनी आधुनिक नॉनो हाऊस बनवले, त्या सर्व व्यवस्थाही केलेली आहे.
यासाठी आपण हा एक जुगाडू प्रयोग केला आहे. वर्तमानपत्राच्या साहाय्याने टरबूजला मल्चिंग करणं हा आगावेगळा प्रयोग आहे.
असे छोटे शेतकरी उपयोग करत असतात.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. टरबूजच्या सनबर्निंगच्या चट्ट्या पडण्याच्या संदर्भात आपण एक जुगाडू प्रयोग केला आहे. आपण टरबूजला वर्तमान पेपरच्या साहाय्याने आपण मल्चिंग करण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून आपल्या टरबूजला उन्हाचा त्रास होऊ नये आणि त्या माध्यमातून सनबर्निंगचा धोका हा आपल्या टरबूज पिकाला जाणवू नये. यासाठी आपण टरबूज पिकाला पेपरच्या साहाय्याने जुगाडू प्रयोग केला आहे, जेणेकरून आपल्या फळाला उन्हाचा चट्टा बसू नये आणि फळाची क्वालिटी ही खराब होऊ नये. यासाठी आपण हा एक जुगाडू प्रयोग केला आहे. वर्तमानपत्राच्या साहाय्याने टरबूजला मल्चिंग करणं हा आगावेगळा प्रयोग आहे. बघू हा कितपत सक्सेस होतो. मित्रांनो नमस्कार. अलीकडेच शेतशिवारामध्ये हिंस्र प्राण्यांच्या मानवावर हल्ला करणाऱ्या घटनांचा प्रकार वाढलेला आहे. शेतकरी रात्री अपरात्री शेत आपल्या पिकाची राखण करताना किंबहुना रात्री पाणी भरताना आपल्या जीवाची शाश्वती ही फार महत्त्वाची असते शेतकऱ्याच्या जीवाची. तर यावर काहीतरी एक उपाय असावा, जेणेकरून रात्रीच्या वेळेस वन्य प्राण्यांच्या हल्ल्यापासून शेतकऱ्याचं नुकसान कुठेतरी जीवाचं होऊ नये, किंबहुना आपल्या शेतमालाची चोरी होऊ नये म्हणून शेतकरी जीवाचा आटापिटा करतो. अलीकडेच जळगाव जिल्ह्यामध्ये एक बिबट्याने एका लहान मुलावर हल्ला करून त्याला ठार मारलं. अशा माध्यमातून शेतशिवारामध्ये वन्य प्राण्यांचा वावर कुठेतरी वाढतोय, यामुळे शेतकरी शेती करण्यापासून दुरावतोय असं कुठेतरी चित्र दिसतंय. तर यावर एक प्रभावी उपाययोजना करावा यासाठी आपण एक घर ही स्वतःची जननी आहे या तत्वावर रात्रीच्या वेळेस शेतकऱ्याला एक सुखाचं एक निवारा असावा त्यासाठी आपण एक जुगाड केला. आपण बघू शकतात हाच तो जुगाड आहे. दहा फूट उंच एक आपण मचान बनवला आहे. हे मचान आपल्याला आधुनिक नॅनो हाऊस असे म्हणता येईल. या मचानवर आपण एक शेतकरी रात्रीच्या वेळेस सुखाने निवांत झोपू शकतो अशा पद्धतीने आपण एक निवा मचान बनवलं. ह्या मचानला आपण आधुनिक सर्व सोयी सुविधायुक्त बनवलं. यामध्ये आपण सोलर पॅनलच्या द्वारे वीज निर्मितीचा प्रयत्न केला आहे. या माध्यमातून आपण एक शेताला झटका मशीनची एक प्रोव्हाइड संरक्षण प्रोव्हाइड करू शकतो. याच माध्यमातून आपण सी सी टी व्ही कॅमेऱ्याची सोय करू शकतो. याच माध्यमातून आपण बॅटरी इन्व्हर्टर लाईटांची सोय करू शकतो, जेणेकरून एक ते एक तो एक सेफ्टी आपण म्हणू शकतो. शेतकऱ्याला शेतामध्ये सुखाने निश्चिंत प्रकारे शेतकरी राहू शकतो. आपण या माध्यमातून चोवीस तास देखरेखीसाठी आपण सी सी टी व्ही कॅमेऱ्याची सोय करू शकतो. सगळ्या पद्धतीने आपण ते सगळ्या माध्यमातून आपण त्याला चांगल्या प्रकारे सर्व सोयीयुक्त आपण बनवण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकरी मित्रांनो, रात्रीच्या वेळेस कसं असतं, शेतकऱ्याला कुठेतरी एक जीवाची शाश्वती फार महत्त्वाची असते. वन्यप्राण्यांच्या हल्ल्यासाठी आपण ते एक बनवलं आहे. याच माध्यमातून आपण आशा ज्ञान फार्म हाऊसची एक निर्मिती केली आहे. तर शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने एक जुगाडच्या माध्यमातून नवनवीन कल्पना राबवून आपली शेती समृद्ध कशी करता येईल यावर नक्कीच काम केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी गणूदादा चौधरी, कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे. शेती करत असताना नवनवीन प्रयोग करणं हा माझा छंद आहे, जेणेकरून आपल्या प्रयोगांच्या सफलतेनुसार इतर शेतकऱ्यांनी आपलं अनुकरण करावं. शेतीमध्ये उत्पन्न अधिक कसं करता येईल यावर शेतकऱ्यांनी लक्ष केंद्रित करावं. या संदर्भात आपण आपली नारळ बाग होती, नारळ बागेच्या मध्ये आपण टरबूज पिकाचं एक नियोजन केलं होतं आणि त्यामध्ये पपई पण आहे, म्हणजे मिश्र पिकांचा हा अनोखा प्रयोग आपण केला होता. आणि त्यात त्या मधल्या उरलेल्या जागेमध्ये आपण कोथिंबीरचं नियोजन केलं होतं. मित्रांनो, कोथिंबीरची लागवड करताना आपण एस आर टी पद्धतीचे आपण बेड तयार केले चार चार फुटावर. त्या बेडवर आपण कोथिंबीरची अशी हाताने टाकून फोकून फुकणी केली त्या टरबूजची, आपल्या त्या कोथिंबीरची. आणि त्या पद्धतीने आपण ते बेड चावून बेडवर पाण्याचं व्यवस्थापन केलं. पाणी व्यवस्थापन करत असताना आपण कोणत्याही रासायनिक खतांच्या मात्रा ह्या वापरल्या नाहीत. आणि मित्रांनो, सांगताना मला नक्की आनंद होतो, सेंद्रिय निविष्ठांच्या माध्यमातून आपल्या कोथिंबीरच्या एका काडीचं वजन साडेबाराशे ग्रॅमपर्यंत पोहोचलेलं आहे. अतिशय कोवळी लुसलुशीत कोथिंबीर, एका काडीचं वजन साडेबाराशे ग्रॅम आणि उंची साडेचार फुटाच्या आसपास आपली आढळलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या उत्पन्नाच्या खर्चामध्ये काटकसर केल्यास आपल्या आर्थिकदृष्ट्यामध्ये आपण नक्कीच आपल्याला शेती ही परवडू शकते. यासाठी रासायनिक निविष्ठांचा वापर कुठेतरी कमी करून जमीन ही शाश्वत पद्धतीने टिकल्यास रासायनिक निविष्ठांचा वापर टाळा.
सेंद्रिय निविष्ठांच्या माध्यमातून आपण पिकांचं भर पालनपोषण केल्यास नक्कीच ही जमीन आणि आपलं पीक हे सुदृढ अवस्थेत आपल्याला मिळेल, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला आपण शाश्वत पद्धतीने शेती आपण त्यांना सुपूर्द करू शकतो. मित्रांनो, कोथिंबीरची लागवड आपण केली होती बेडवर आणि याला पाणी आपण मोजकं पाणी दिलं. आपण पिकाच्या गरजेनुसार पिकाला पाणी दिलं गेलं पाहिजे. अतिरिक्त पाण्यामुळे पिकांच्या मुळांवर कुठेतरी ब्लॉकेज तयार होतात आणि मर रोगाचा प्रादुर्भाव होतो. आपण अतिशय अत्यल्प पाणी दिलेलं आहे, म्हणजे पिकाच्या मागणीनुसार पिकाला पाणी दिलं गेलं पाहिजे, अशा प्रवाहातला मी आहे. तर बघू शकतात एकच काडी कमीत कमी एकच ज्वारी मुठी तेवढी काडी बसते. अशा पद्धतीने आपल्या बियाण्यामध्ये कुठेतरी काटकसर होऊ शकते. या माध्यमातून शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये उत्पादन खर्च कमी झाल्यास शेतकऱ्याच्या उत्पन्नात कुठेतरी वाढ होऊ शकते. आणि माझी शास्त्रज्ञांना विनंती आहे, अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी तुम्ही बियाणं निर्माण करा, उपलब्ध करा, जेणेकरून शेतकऱ्यांना कमी कालावधीमध्ये कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न देणाऱ्या देणाऱ्या जाती निर्माण केल्या गेल्या पाहिजे, जेणेकरून खऱ्या अर्थाने शेतकरी कुठेतरी आज स्वावलंबी होऊन आर्थिकदृष्ट्या संपन्न झाला पाहिजे, अशी मी मागणी करतो. आणि शेतकरी मित्रांनो, साडेबाराशे ग्रॅम तब्बल सव्वा किलोची कोथिंबीरची एक एक काडी आपल्या शेतामध्ये आज आहे. आणि हे बियाणं कोणतंही जगावेगळं बियाणं नाही आहे. जे पारंपरिक बियाणं आपल्याकडे मिळतं त्याच बियाणामध्ये आपण त्या बियाणाला सेंद्रिय पद्धतीने पालनपोषण देऊन बियाण्याने आपल्याला हंड्रेड पर्सेंट द्यायचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, हे बियाणं कोणतंही जगावेगळं बियाणं नाही आहे. सर्वसाधारण जे मार्केटला बियाणं मिळतं तेच बियाणं आहे. फक्त आपण या बियाण्याला सेंद्रिय पद्धतीने पोषण देण्याचा प्रयत्न करून आपण या बियाणाकडून आपण हंड्रेड पर्सेंट म्हणजे जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचा प्रयत्न केला आहे. आणि त्या झाडांनी त्या आपल्या नियोजनाला झाडाने आपला उत्तम असा प्रतिसाद दिलेला आपल्याला दिसून राहिला. झाडामध्ये कोणती आपण रासायनिक निविष्ठा वापरल्या नाही आहेत आणि पाणी व्यवस्थापन या तोडक पद्धतीने दिलं आहे, जेणेकरून झाडाला गरजेनुसार पाणी, झाडाच्या मागणीनुसार पाणी झाडाला दिलं गेलं पाहिजे. अतिरिक्त पाणी झाडांना शेतकऱ्यांना देऊ नये, याच्यामुळे पाण्याचा अपव्यय होतोच, पण पिकाची वाढ कुठेतरी खुंटते असं माझं एक निरीक्षण आहे. तर बघू शकतात तीनच काड्या आहेत, ओंजळीत मात नाही येत. अशा पद्धतीने आपल्या एक काडी नाही अशी, असा पूर्ण शेतामध्ये आपला तो माल होता आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या पिकाला भाव पण मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीने नवनवीन प्रयोग वापरून सेंद्रिय निविष्ठा वापरून आपली शेती कुठेतरी समृद्ध केली पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीला आपण काय देत आहोत याचं भान राखलं पाहिजे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना मी विनंती करतो की सेंद्रिय निविष्ठा वापरा आणि शेती समृद्ध करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण वर्ग. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील श्री दत्तकृपा सेंद्रिय शेतकरी गट गोंदूर या गटातील शेतकऱ्यांचे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण वर्गाचं आयोजन चांडक फार्म गोंदूर इथं करण्यात आले होते. कार्यक्रमाप्रसंगी स्मार्ट प्रकल्प नोडल अधिकारी विनय बोरसे यांनी सेंद्रिय शेती काळाची गरज विषयक माहिती देताना धुळे जिल्ह्यातील सेंद्रिय शेती विषयक व शेती सेंद्रिय शेतीचे दहा खांब बाबत सविस्तर माहिती दिली. सेंद्रिय कृषीभूषण शेतकरी दिलीप पाटील राहणार वडणे यांनी पीक पोषणसाठी आवश्यक बाबी म्हणजे जीवामृत तयार करणं, कंपोस्ट खत निर्मिती व पीक संरक्षणसाठी निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क प्रत्यक्ष करून दाखवले व माहिती दिली. कार्यक्रम प्रसंगी उद्यान पंडित विजय चांडक, कृषी अधिकारी मनीषा पाटील, कृषी सहाय्यक वैशाली पवार तसेच गटाचे प्रमुख शेतकरी उपस्थित होते. होळीच्या नंतर सेंद्रिय शेतीसाठी आवश्यक कामे करण्याबाबत नियोजन करून प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी सुरुवात करण्याबाबत व तयारी सुरू करण्याबाबत संमती दर्शवलेली आहे. प्रशिक्षणानंतर चांडक सेंद्रिय फार्मवर शिवार पेरणी घेण्यात आली.